मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांना सरकारच्या शिष्टमंडळाने प्रस्ताव दिला. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह उपसमितीच्या सदस्यांनी जरांगे पाटील यांची आझाद मैदान इथं भेट घेऊन चर्चा केली. जरांगे यांच्या 7 मागण्यांबाबत सरकारचा काय विचार आहे यावर आपण एक लक्ष टाकू. मागणी क्रमांक 1, हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करावी. तर सरकारचा यावर प्रस्ताव, हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने प्रस्तावित प्रशासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासनाच्या निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळीतील, नातेवाईकातील कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. मागणी क्रमांक 2, सातारा संस्थानच्या गॅझेटियरची अंमलबजावणी. यावर सरकारचा प्रस्ताव, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थानच्या गॅझेटियरच्या कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय देण्यात येईल, कारण काही कायदेशीर त्रुटी आहेत. या गॅझेटियर पुढील 15 दिवसात अंमलबजावणी करता येईल असा सरकारकडून शब्द. मागणी क्रमांक 3, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे. सरकारचा प्रस्ताव, अनेक ठिकाणचे गुन्हे मागे घेतले, कोर्टात जाऊन उर्वरित गुन्हे मागे घेणार, महिन्याअखेरीस हे गुन्हे मागे घेतले जातील. मागणी क्रमांक 4, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी देणे. यावरील सरकारचा प्रस्ताव, पीडित कुटुंबियांना 15 कोटी रुपये आर्थिक मदत देण्यात आली आहे. उर्वरित कुटुंबियांना पुढील आठवड्याभरात मदत मिळेल. मागणी क्रमांक 5, ज्या कुणबी नोंदी सापडल्यात त्याची माहिती द्या. यावर सरकारचा प्रस्ताव, ग्रामपंचायतीसमोर कुणबी नोंद सापडलेल्या व्यक्तींची यादी लावण्यात येईल. मागणी क्रमांक 6, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढा. यावर सरकारचा प्रस्ताव. या मागणीसाठी सरकारने एक महिना मागितला आहे. मागणी क्रमांक 7, सगळे सोयरे आदेशाची अंमलबजावणी. यावर सरकारचा प्रस्ताव, यामध्ये 8 लाखापेक्षा जास्त हरकती असल्याकारणाने यासाठी वेळ लागेल.